श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे सर्वपित्री अमावस्या. ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची आहे. तर आज संध्याकाळी एक दिवा आपल्याला लावायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील खूप मोठे संकट, अडचणी जे आहे ते दूर होतात. आज ही अमावस्या जी आहे ते वर्षातून येणाऱ्या सर्व अमावस्यामधनं खूप महत्त्वाची असते, कारण ही अमावस्या पितरांसाठी समर्पित आहे. आपल्या पितरांना मोक्ष मिळण्यासाठी, कारण त्यांना जेव्हा मोक्ष मिळते ते प्रसन्न होतील तेव्हाच आपल्या घरामध्ये सुख येणार आहे. त्यासाठी काही छोटे छोटे उपाय पण खूप महत्त्वाचे उपाय आपल्याला आज नक्कीच करायचे आहे. त्यातलाच हा एक महत्त्वाचा उपाय आहे. पितरांसाठी एक जागेवर ते आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता तो कुठे लावायचा आहे, केव्हा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हा दिवा आपल्याला पितरांसाठी लावायचा आहे, कारण आज सर्व पितृ अमावस्येला पितर पितृलोकात जातात. पूर्ण पितृ पंधरवाड्यामध्ये 15 दिवस पितृ खाली पृथ्वीवर असतात आणि आज शेवटचा दिवस त्यांचा जाण्याचा असतो. तर त्यांच्या वाटेवरचा जो अंधार असतो तो उजळून जावा यासाठी आपल्याला असा एक दिवा लावायचा असतो. तसेच आज पितृपक्षातला शेवटचा दिवस, ही तिथी वर्षातून एकदाच येत असते. तर आपल्याला माहिती आहे की पितृपंधरवाड्यामध्ये पितरांना विशेष महत्त्व आहे आणि हा जो पितृपंधरवाडा असतो तो आपल्या पितरांना समर्पित असतो. जर पितृ आपल्यावर ते प्रसन्न असतील, आपल्याला आशीर्वाद देऊन जातील. तसेच आपल्याला या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याकडनं आपल्या पितरांच्या तिथीला त्यांचे श्राद्धकर्म, तर्पणविधी, पिंडदान झालं नसेल तर आपल्याला आज हा उपाय आवर्जून करायचा आहे. कारण पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याकडनं त्यांची काही सेवा झाली नसेल, त्यांना नैवेद्य दिला गेला नसेल तर हे उपाय आपल्याला सर्वांनी करायचे आहे. तर आज संध्याकाळी पितरांसाठी एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता तो तुम्ही कणकेचा सुद्धा बनवू शकतात किंवा मातीची पंती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचे तेल घालायचे आहे. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ सुद्धा टाकायचे आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी आपण जेव्हाही दिवा लावत असतो तर तेव्हा आपल्याला लंबी वात घ्यायची असते. म्हणजे आपल्याला पितरांसाठी दिवा लावायचा आहे तर आपल्याला फुलवात घ्यायची नाही, लंबी वात आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आता हा दिवा तुम्हाला कुठे लावायचा आहे तर हा दिवा तुम्हाला जिथे कुठे पाणी असेल, नदी असेल, सरोवर, तालाब, जिथे पाणी असते तिथे आपल्याला हा दिवा संध्याकाळी लावायचा असतो. आता हा तुम्हाला संध्याकाळी प्रदोष काळावर ते लावायचा आहे, कारण त्या वेळेवर ते आपले जे पितर असतात ते त्यांच्या पितृलोकात जातात. 15 दिवस ते पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि आज त्यांचा जाण्याचा दिवस असतो. तर आज आपले पितर जेव्हा जातील तर त्यांच्या वाटेवरचा जो अंधार असेल तो या दिव्याने उजळून जावं यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा असतो.
तर आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळावरती आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावताना आपण पितरांसाठी लावत आहे, तर या दिव्याची वात जी आहे ते आपल्याला दक्षिण दिशेकडे करायचे आहे. दिवा लावताना तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पितरांना नमस्कार करायचा आहे. पितरांचा आशीर्वाद तुमच्यावर असू द्या. जे काही माझ्याकडनं चूक झाली असेल किंवा तुमचे श्राद्ध कर्म तर्पण विधी झाला नसेल, त्यांच्यामध्ये काही चूक झाली असेल, त्यासाठी मला क्षमा करावी, आम्हाला भरभरून आशीर्वाद देऊन जा. अशा प्रकारे तुम्हाला पितरांना क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर हा दिवा तुम्हाला नदीजवळ किंवा पाण्याच्या जवळ तुम्हाला लावायचा आहे. आता ज्यांना हा नदीजवळ किंवा पाण्याच्या जवळ तुमच्या जवळपास नसेल किंवा तुम्हाला लावणं शक्य नसेल, तर तुम्ही हा दिवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा मग जिथे आपण माठ ठेवतो पाण्याचा तिथे सुद्धा तुम्ही लावू शकतात. जर तुम्ही माठाजवळ लावत असाल किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा तुम्ही लावत असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना पितरांना नमस्कार करून क्षमा प्रार्थना करायची आहे. वात जे आहे ते दिव्याची दक्षिणेकडे यायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला माठाजवळ लावा किंवा मग मुख्य दरवाजाच्या बाहेर लावा, कुठेही लावला तरी सुद्धा तुम्हाला पितरांना नमस्कार करून त्यांना क्षमा प्रार्थना करायची आहे. आपल्या पितरांना निरोप द्यायचा आहे. त्याचबरोबर आज पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला न विसरता एक दिवा लावायचा आहे. पितरांचा वास जो असतो या झाडाखाली असतो, तर त्यासाठीच आपल्याला न चुकता पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्या आहे, तर आपण अमावस्येला जे काही उपाय करत असतो ते उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहे. लादी पुसताना खडे मीठ, लिंबू, हळद, गोमूत्र टाकून पुसायचे आहे. त्याचबरोबर टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा एक वाटीमध्ये थोडेसे खडे मीठ ठेवायचे आहे. आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये सर्वात जास्त नकारात्मकता टॉयलेट बाथरूममध्ये असते आणि हे मीठ तुम्ही प्रत्येक अमावस्येला बदलू शकतात. ते मीठ पाण्यात टाकायचं आहे, परत दुसरे ठेवायचं आहे. तर हे उपाय सुद्धा तुम्ही आज करू शकतात. उतारा तुम्ही करू शकतात, घराचा करा, दुकानांचा करा, वाहनांचा करा, घरातील व्यक्तीवर सुद्धा तुम्ही आज उपाय करू शकतात. तसेच पितृपक्षात तुम्हाला पितरांची सेवा करणं शक्य झाले नसेल तर आवर्जून तुम्हाला आजच्या दिवशी दान करायचं आहे. गोरगरिबांना दान करा किंवा हिरण्य दान करू शकतात. तसेच कुत्र्याला, गाईला आणि कावळ्याला सुद्धा आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे. तिघांना नैवेद्य द्यायला सुद्धा आपल्याला विसरायचं नाही. आज पितरांच्या जाण्याचा दिवस आहे, निरोप द्यायचा वेळ आहे, त्यांना सद्गती प्राप्ती व्हावी, मोक्ष मिळावं म्हणून त्यांच्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे आहेत, जमतील तेवढे उपाय आपल्याला आज आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर संध्याकाळी हा एक दिवा लावायला मात्र विसरायचं नाही. दिव्याला नमस्कार करून पितरांना निरोप द्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.